ती वसा कोल्हापूर सांगली भागातील पूर व्यवस्थापन आणि पावसाळ्यात ते पाणी दुष्काळी मराठवाड्यात देणं या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या महत्वाकांक्षी प्रकल्पाला वित्त सहाय्य करण्यात जागतिक बँकेनं मंजुरी दिली आहे पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा अशा दोन्ही भागांना मोठा दिलासा देणारा हा प्रकल्प ठरणार आहे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबद्दल जागतिक बँक पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे मनकपूर्वक आभार मानलेत बारा सप्टेंबर दोन हजार एकोणीस रोजी जागतिक बँकेची चमू या पूरग्रस्त भागाची पाहणी केली होती आणि त्यानंतर लगेचच देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत बैठक झाली होती त्याच सुमारास हा प्रकल्प करण्याचं निश्चित झालं होतं या प्रकल्पात जागतिक बँक दोनशे ऐंशी मिलियन डॉलर्स सुमारे दोन हजार तीनशे अठ्ठावीस कोटी रुपये तर राज्य सरकार सुमारे एकशे वीस मिलियन डॉलर सुमारे नऊशे कोटी रुपये असे योगदान देणार आहे एकूण चारशे मिलियन डॉलर्स हा प्रकल्प असणार आहे महाराष्ट्रात एकीकडे तीव्र दुष्काळ दुसरीकडे अतिवृष्टी अशी परिस्थिती निर्माण होते हवामान बदलाबाबत व्यापक दृष्टिकोनातून विचार करण्याची हीच वेळ आहे अनेक जागतिक संस्थानांच्या गाठीशी आपत्ती व्यवस्थापनाचा उत्तम अनुभव गाठीशी असतो अशा वेळी पुराच्या भागातील पाणी दुष्काळी भागात वळवून एकाच वेळी दोन्ही क्षेत्रांना आपण दिलासा देऊ शकतो अशी भूमिका देवेंद्र फडणवीस यांनी सातत्यानं मांडली होती त्यातून महाराष्ट्र वातावरण पूरक विकास कार्यक्रमाची आखणी झाली आता या प्रकल्पाच्या माध्यमातून कृष्णा आणि भीमा नदी खोऱ्यात प्रगत तंत्रज्ञानाच्या माध्यमातून काम करणं शक्य होणार आहे पूररेषा रेषा आखणं नदी खोलीकरण गाळ काढणं अशी अनेक कामे हाती घेण्यात येणार आहे नीती आयोगानं सुद्धा याबाबत पूरक अहवाल दिला होता एकीकृत जलव्यवस्थापन आणि देखरेख प्रणालीतून अतिरिक्त पाणी दुष्काळी भागात वळवणं सुद्धा यातून शक्य होणार आहे त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा अशा दोन्ही क्षेत्रांना या प्रकल्पातून मोठा लाभ होईल असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय काळामध्ये जेव्हा कोल्हापूर आणि सांगली सातारा या सगळ्या भागामध्ये पूर आला होता त्यावेळी एक योजना आम्ही तयार केली होती की पुराचं पाणी हे डायव्हर्ट करून आपल्याला मराठवाड्याकडे कसं नेता येईल कारण पुराचं जे पाणी असतं हे एक्स्ट्रा वॉटर असतं ते काही कुठल्या राज्याच्या मालकीचं नाही आहे आणि म्हणून या संदर्भात आपण एक प्रोजेक्ट तयार केला होता आणि एशियन डेव्हलपमेंट बँक वर्ल्ड बँक दोघांनाही आपण तो प्रोजेक्ट दिला होता आणि मग त्यांच्याकडनं त्याचं ॲप्रायजल झालं आणि त्या संदर्भात इन प्रिन्सिपल एक प्रकारची मान्यता त्याला त्यांनी मागच्याच काळामध्ये दिली होती आणि त्या संदर्भात जी आपली इकॉनॉमिक अफेअर्सची कमिटी आहे माननीय वित्त मंत्र्याच्या अंतर्गत त्या समितीसमोर हे प्रपोजल गेलं होतं आणि आता त्या समितीने कारण आपल्याला जर कुठल्याही वर्ल्ड बँकेचं किंवा एशियन डेव्हलपमेंट बँकेचं कर्ज जर घ्यायचं असेल तर त्यांची मान्यता त्याला लागते आता त्या कमिटीने देखील त्याला अप्रूव्ह केलेला आहे याच्यामुळे दोन फायदे होतील एकीकडे सांगली सातारा किंवा कोल्हापूर विशेषतः कोल्हापूर आणि सांगली इथे जो वारंवार पूर्ण येतो त्या पुरापासून आपल्याला त्याचा बचाव करता येईल आणि हे पुराचं पाणी आपल्याला जो काही आपला दुष्काळी भाग आहे त्या दुष्काळी भागाकडे आपल्याला ते पाणी देखील वळवता येईल आणि आपण पाहतोय की सातत्याने म्हणजे पाच वर्षातनं तीन वर्ष तरी अशा प्रकारचा पूर आपल्याला सातत्याने येताना दिसतो त्यामुळे हे पाणी सातत्याने उपलब्ध आहे आणि म्हणून या पाण्याचा उपयोग आपल्याला दुष्काळी भागामध्ये करता येईल अशा प्रकारचा हा जो अतिशय युनिक प्रोजेक्ट आहे त्या प्रोजेक्टला आता जी आपली कमिटी आहे इकॉनॉमिक अफेअर्सची माननीय केंद्रीय वित्तमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली त्यांनी त्याला एक प्रकारे मान्यता दिलेली आहे त्यामुळे मला असं वाटतं की मागच्या काळात मग ते कृष्णा भीमा स्थिरीकरणासारखे प्रोजेक्ट असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या संकल्पना मांडण्यात आल्या होत्या त्या संकल्पना कुठेतरी या प्रोजेक्टने आपल्याला पूर्ण करता येईल बैनगंगा नळगंगा प्रकल्पाची गोष्टीपूर्ण मधलं नळगंगेला पाणी पाठवण्यात वैनगंगा नळगंगाच्या संदर्भात आता जी कॅबिनेट झाली त्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये या प्रस्तावाला आम्ही मान्यता दिलेली आहे त्यामुळे आता एम डब्ल्यू आर आर एकडे कारण एमडब्ल्यू आर आर एनी आम्हाला सांगितलं होतं की सिक्स्टी थ्री पर्सेंट डिपेंडेबिलिटीवर तुम्ही संदर्भात कॅबिनेटचा निर्णय आम्हाला कळवा तर तो, तो निर्णय आपण कळवलेला आहे त्याच्यामुळे आता एम डब्ल्यू आर आर एची मान्यता घेऊन त्याच्यामध्ये पुढचे टेंडर्स वगैरे काढण्यात येतील मला असं वाटतं की तेही काम आता अतिशय वेगाने पुढे चाललं आहे नाशिकमध्ये नाशिकमध्ये अंगणवाडी सेविकांनी जो आहे स्वतःच्या व्यथा मांडलेल्या अंगणवाडी <laughs> सेविकांच्या व्यथा ज्या आहेत त्या आम्ही वारंवार ऐकून घेतलेल्या आहेत आणि त्या संदर्भात मार्ग काढण्याचा प्रयत्न देखील आम्ही सातत्याने करतो आपण बघितलं असेल तर हे सरकार आल्यावरच अंगणवाडी सेविकांना वेतनवाढ देण्यात आली त्यांचा मोबाईलचा प्रश्न आम्ही सोडवलेला आहे त्यांच्या ग्रॅच्युटीचा प्रश्न आम्ही सोडवतो आहे कॉन्ट्रीब्युटरी पेन्शन स्कीम आम्ही त्यांच्याकरता तयार केलेली आहे मागच्या सरकारच्या काळात तर त्यांना साधी अपॉइंटमेंट देखील मिळाली नव्हती एक त्यांची बैठकही झाली नव्हती माझं केवळ एवढंच म्हणणं आहे की वेगवेगळ्या संघटना तयार झाल्यात आणि वारंवार ना एक संघटना संप करते याचा शेवटी मुलांवरही वाईट परिणाम होतो आणि आत्ता वाढ केली आणि उद्या दुसऱ्या संघटनेने सं संप पुकारला की सरकार समोर प्रश्न तयार होतो आणि म्हणून या संदर्भात सरकार संवेदनशील आहे पण काही लोक केवळ याचा संपा करता किंवा आंदोलनाकरता उपयोग करत असतील तर ते देखील योग्य नाही विद्या हॉस्पिटल सुपर स्पेशालिटी सर्जिकल लॅप्रॉस्कॉपी अँड ट्रॉमा सेंटर लॅप्रॉस्कॉपी व एन्डोस्कॉपी शस्त्रक्रिया ब्रेस्ट सर्जरी